ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तडशिनहाळ गावासाठी 3 कोटी 16 लाखाचा निधी, आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. आमदार राजेश पाटील यांनी तडशिनहाळ गावासाठी 3 कोटी 16 लाख रुपये निधी मंजूर केला. त्या कामाचा उद्घाटन सोहळा आज तडशिनहाळ येथे पार पडला.
तडशिनहाळ फाटा ते जंगमहट्टी फाटा रस्ता डांबरीकरण करणे 1 कोटी 6 लाख रुपये, तडशिनहाळ व तुर्केवाडीला जोडणारा पूल बांधणे 2 कोटी 10 लाख रुपये या कामाचं उद्घाटन आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे, सेवा सोसायटीचे चेअरमन आप्पाजी करडे, तालुका संघाचे संचालक बाळू उर्फ जानबा चौगले, भिकू गावडे, परशुराम पाटील, पुंडलिक कदम, महेश निवगिरे, शिवसेना शाखा प्रमुख देवाप्पा करडे, मोहन निवगिरे, दिलीप बिरजे, उपसरपंच मारुती पाटील, विष्णू कदम, रामलिंग गुरव, बाळू दरेकर, वैजू दरेकर, राजाराम पाटील, संभाजी बोकडे, मनोहर कांबळे व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.